हरिः ॐ कनेक्कृतजनुषां प्रब्रुवाण इहरति वाचामृते वनावाम् सुमङ्गलस्य शकुने भवासिमा त्वा काचिदभिभाविष्व्या विदता मा त्वा शेन उद्वधेन्मा
परमपूज्य सद्गुरू श्री ramchndra sarswati maharaj उर्फ dattamaharaj Kulkarni यांचा आज 79व अभिष्टचिंतन आणि त्या अभिष्टचिंतनाच्या कार्यक्रमाकरता आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. कार्यक्रमात सुरुवातीला मी महाराजांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करावं. गुरुजी या ठिकाणी येऊन दीप प्रज्वलनाचे मंत्र म्हणतील व त्यानंतर शांतीपाठ होईल. त्यानंतर महाराजांना माल्यार्पण आणि अभिष्टचिंतनाचा सोहळा 79 दिव्यांनी महाराजांना या ठिकाणी ओवाळण्यात येईल व त्यानंतर पुढील कार्यक्रम. तर मी गुरुजींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन मंत्र जागर, दीप प्रज्वलन आणि शांती मंत्राचा कार्यक्रम सुरू करावा.
हरिः ॐ अग्निमे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजाम् होतारं रत्नधातमं देवे यजतां वीरवत्तमां यदङ्गदाशुषे।
सनः पितेव सूनयेऽग्ने सूपायनो
सततं दीर्घमायुः. श्रीमन महागणाधिपतये नमः. श्री गुरु दत्तात्रेय देवताभ्यो नमः. प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु भवन्तो ब्रुवन्तु. आरोग्याची जी देवता आहे ती सूर्य आहे आणि सूर्याची उपासना केल्यानंतर सूर्यास्तही व्हायचा आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सौरसूक्ताचं पठण आणि माता चतुशृंगीच्या पायथ्याशी असल्यामुळे देवी सूक्ताचं पठण या ठिकाणी आम्ही आज करतो आहे. या ठिकाणी 5 गुरुजी जे आलेले आहेत हे पाचही गुरुजी ऋग्वेदाचे आलेले आहेत.
गणपतिस्मरणे विनियोगः. ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्. नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः फलेभ्यः फलपादुकाभ्यः.